जे आदिवासी भावांनो, व्हिडिओ बनवायचं एकच कारण की गेल्या काही वर्षापासून आपल्या आदिवासी बांधवांना महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदा या ठिकाणी भरपूर प प्रमाणात असं लक्षात आलं आहे की तिथे आजपर्यंत शबरी आवास घो योजना ही लाभत लाभ मिळत नव्हता. तर आज शबरीमाता संघटनेचे माननीय अध्यक्ष श्री दीपक भाऊ बर्डे यांच्या नेतृत्वात आम्ही माननीय आदिवासी मंत्री विजयकुमार गावित साहेब यांच्याशी दोन दहा एक दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनात मागणीत आज आम्हाला आनंद होतो आहे की का आज आमच्या त्या मागणीला यश आलेलं आहे. का गेल्या काही वर्ष पंच्याहत्तर वर्षापासून नगरपालिकेमध्ये शबरी आवास योजना लागू नव्हती, ती लागू झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला शासनाने हा जी आर दिलेला आहे. या जी आरनुसार आपल्याला तुम्हाला एका घरकुल शासकीय नगरपालिकेमध्ये अडीच लाखाचं घरकुल शबरी आवास योजनाचा लाभ मिळेल. त्यासाठी आपले शर शबरी माता संघटनेचे पदाधिकारी सगळ्याच्या सहकार्यातून आणि उद्देशातून अतिशय असा सुंदर निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यानंतर अजून एकही त्या त्यात या उल्लेखामध्ये केलेला आहे का ज्यांना जागा नाही ज्यांना जागा नाही शबरी आवास योजनेच्या घरकुलासाठी, पंतप्रधान आवास घरकुलासाठी त्यांना जागा नाही, त्यांसाठी शासन एक लाख रुपये जागेसाठी द्याय द्यायचा निर्णय झालेला आहे. तो पण शासन ल पारित होणार, शासन निर्णय पारित होणार आहे लवकरच, त्यांचा निर्णय झालेला आहे मंत्री बैठकामध्ये. तर अतिशय आनंद होतो आहे. तर सर्व आपल्या आदिवासी बांधवांना कळकळीची विनंती, जे आपल्या नगरपंचायत, नगर प परिषद, नगरपालिकेमध्ये जाऊन आपले शबरी आवास योजनेचा फॉर्म भरायचा आहे आणि त्या फॉर्म भरून त्याचे काही नियम दिलेले, त्या नियमानुसार कागदपत्र पूर्तता करायची आणि तो भरायचा आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या आदिवासी बांधवापर्यंत पोहोचवा अशीच या शबरीमाता संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ बर्डे व सर्व सर्व आदिवासी बांधवापर्यंत पोहोचवावी अशी त्यांची इच्छा आहे. तर हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवावा, हाच हा उद्देश आहे या संघटनेचा. तर जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी माता.